नमस्कार मित्रो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बालदिनानिमित्त अप्रतिम अशी मराठी कविता. चला तर मग सुरू करूयात. उत्साहाचे प्रतीक असती सभोवतालची लहान मुले. उत्साहाचे प्रतीक असती सभोवतालची लहान मुले. चैतन्याचा वारसा देती दरवळणारी हसरी फुले. चैतन्याचा वारसा देती दरवळणारी हसरी फुले. फुलामुलांमध्ये रमणारे होते मन ज्यांचे, लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे. फुलामुलांमध्ये रमणारे होते मन ज्यांचे, लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे.
भाग्यविधाते तुम्ही देशाचे, संस्काराने घडवा भारत. भाग्यविधाते तुम्ही देशाचे, संस्काराने घडवा भारत. राष्ट्रसेवा हा धर्म मानुनी सदैव करा राष्ट्रहित. राष्ट्रसेवा हा धर्म मानुनी सदैव करा राष्ट्रहित. स्वप्न पाहिले मुलांमध्ये भारताच्या प्रगतीचे. स्वप्न पाहिले मुलांमध्ये भारताच्या प्रगतीचे. लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे. लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे. फूल गुलाबाचे कोटांवर, हसू तेजस्वी ओठांवर. फूल गुलाबाचे कोटावर, हसू तेजस्वी ओठांवर. चाचा म्हणून राज्य करती आजही साऱ्यांच्या हृदयावर. चाचा म्हणून राज्य करती आजही साऱ्यांच्या हृदयावर. ऋणानुबंध बालमनाशी नाते जिव्हाळ्याचे. ऋणानुबंध बालमनाशी नाते जिव्हाळ्याचे. लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे. लाडके चाचा नेहरू साऱ्या मुलांचे. धन्यवाद दोस्तो. दोस्तो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आत्ताच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.